प्रणाम. आता आगामी आगामी काय झाले की दोन चरण झाले सुद्धा त्याचे, आणि आपण पण हिंदी ऐकतो ना बातम्या वगैरे, त्यामुळे आपण पण तोंडामध्ये दोन टप्पे झाले वगैरे न म्हणता चरण बिरण म्हणायला लागलो ना. आता हिंदीचा खूप प्रभाव आहे आपल्यावर. आता माझ्यावर तो खूप आहे, कारण मी इंग्लिशपेक्षाही जास्त हिंदी चॅनल बघतो. तर झालं म्हणजे आता प्रोसेसमध्ये आहोत आपण. पण या दरम्यान आत्ता गेल्या चार सहा दिवसामध्ये आपण बघतोय की वातावरण बदललंय. आता ही जी महायुती विरुद्ध महाआघाडी किंवा देशामध्ये इंडिया विरुद्ध एनडीए ही जी लढत आहे, ही आता दोन आघाड्यांमधली नाही राहिली, दोन विचारसरणींमधील देखील राहिली नाही, दोन कार्यप्रणालीमधील देखील राहिली नाही, ही मोदी आणि राहुल गांधी यांच्यामधील देखील राहिली नाही. आता ही जी लढत आहे ही क्लिअर कट हिंदू विरुद्ध मुसलमान अशी झाली. यात हिंदूंचा फायदा आहे का तोटा आहे? मला फायदा दिसत नाही मित्रांनो. याचं कारण या देशामध्ये जरी या देशामध्ये जरी हिंदू बहुसंख्य असले किंबहुना ऐंशी टक्के असले तरी त्या ऐंशी टक्क्यापैकी साठ टक्के हिंदू हे गाफील, बेफिकीर आणि अत्यंत आळशी आहेत. त्यांना जोपर्यंत समोरून कुठला तरी मुसलमान माणूस आघात करत नाही तोपर्यंत ते प्रतिघाताला तयार होत. त्यामुळे मी आता मगाशी एक प्रदीप म्हणून आहेत त्यांचा युट्यूब पाहत होतो, ते म्हणाले सियालकोट, म्हणजे तो एकोणीसशे सेहेचाळीसची गोष्ट सांगत होते. सियालकोटमध्ये त्यावेळेला तीन लाख हिंदू होते आणि एक लाख मुसलमान होते. आणि जनमत घेतलं की तुम्हाला भारतात राहायचंय की जायचंय की पाकिस्तानात राहायचंय, तर हिंदू म्हणाले जाओ. मुसलमानांनी सकाळपासून लाईनी लावल्या, त्या एक लाखापैकी ऐंशी हजार मुसलमानांनी व्होटिंग केलं आणि तीन लाख हिंदू असून देखील त्यातल्या पन्नास हजारांनी पण केलं नाही. त्यामुळे सियालकोट जे भारतात यायला हवं होतं, कारण तीन लाख हिंदू होते तिथे, ते चक्क मतदानाच्या आधारे पाकिस्तानमध्ये राहिलं. आणि ज्या ठिकाणी तीन लाख हिंदू होते त्या सियालकोटमध्ये त्याने असं सांगितलं की यापूर्वी जे सेन्सस झालं पाकिस्तानमध्ये त्यावेळी फक्त पाचशे हिंदू राहिले होते, म्हणजे तीन लाखातले बाकी सगळे हिंदू तिथून हकलले गेले. त्या ह्याच्यात ते प्रदीप सांगत होते की हा हिंदूंचा जो गाफीलपणा आहे अशा मतदानाच्या वेळा तो त्यांचा घात करणारच आणि ही शिक्षा त्यांना देणार नियती. आता ही मला भीती हीच वाटते, एकूण एक मुसलमान मत हे काँग्रेसला जाणार.
किंवा काँग्रेसचा जे इंडियामधले हे आहेत त्यांनाही जाणार, किंवा प्रादेशिक पक्ष देखील, ममता उदाहरणार्थ, ती मुसलमानांची ती बेगमच आहे, त्यामुळे तिला ती मतं मिळणार. ठिकठिकाणी आता लोकांच्या लक्षात आलंय की हिंदू मतांपेक्षा मुसलमान मतं पटकन मिळवता येतात, त्यांच्यामध्ये धार्मिक भावना म्हणजे धर्मांधता जास्त आहे. त्या तुलनेत हिंदू हा हिंदू तेव्हाच असतो ज्यावेळेला त्याच्या विरुद्ध काहीतरी आक्रमण होतं, तो तो हिंदूच नसतो, तो जातीचा कुठल्यातरी असतो. त्यामुळे चारसो पार जर व्हायचं असेल तर ही लढाई हिंदू मुसलमानांची आहे असा सेन्स हिंदूंना आला पाहिजे, मुसलमानांना आलाय. आता जी मतदानाचे बंगालमधले दृश्य दाखवत आहेत, लाखो मुस्लिम महिला रस्त्यावर उतरल्या आहेत, रांगाच्या रांगा हजारोनी महिला उभ्या आहेत मुस्लिम बुरखे घालून, आणि मुसलमान मोठ्या प्रमाणावर बंगालमध्ये मतदान करतायत आणि हिंदू आहेत. सकाळी लवकर कशाला जायचं, उठू सावकाश, सुट्टीचा दिवस आहे, दुपारी बघू, अरे बरीच गर्दी आहे, मग बघू संध्याकाळी जाऊ, मग शेवटच्या क्षणी जमलं तर जमलं, नाही तर नाही. मतदान कमी होत आहे त्याची माहिती घ्या मित्रांनो. हे कमी झालेलं मतदान हिंदूंचं आहे, मुसलमानांच्या मतदानाचा टक्का घटलेला नाही, तो उलट वाढलेला आहे. माहिती घ्या ना, मी सांगतो म्हणून नका, तुम्ही रेग्युलर गुगलवर जा, माहिती घ्या, हिंदू मुस्लिम प्रमाण बघा. मुसलमानांचं नुसतं एक गठ्ठा मतदान नाही होत आहे, तर अधिक संख्येने मुसलमान बाहेर पडतायत. मी काय जातीय कलह, धार्मिक कलह वगैरे करू इच्छितच नाही, पण शेवटी असं आहे की मोदी जीवापाड कष्ट करतायत. मोदींनी आता ही लढाई ही हिंदू आणि मुसलमानांची आहे असं वातावरण जवळजवळ निर्माण केलं. त्यांनी सांगितलंय की काँग्रेसचा हेतू हा हिंदू घरातले दागिने जप्त करून ते चौदा मुलं असणाऱ्या, पंधरा मुलं असणाऱ्या लोकांमध्ये वाटण्याचा आहे. त्यांना सगळ्यांचे सगळे हे जप्त करायचे, त्यांना अधिकार पण त्यांनी जर आज धक्काच दिला की दलित आणि इतर आदिवासींचे सुद्धा रिझर्वेशनमध्ये मुस्लिमांना घालून त्यांचंही रिझर्वेशन बर्बाद करायचं आहे. हे सगळं होत असताना मला हिंदूंमध्ये ज्या वेळेला मध्यंतरीच्या काळामध्ये ते लव जिहाद मोर्चे निघत होते, हे होते, ते होते, ते सगळं वातावरण फिझल आउट झाल्यासारखं वाटतंय. परिणाम काय होणार आहे? ही लढाई काँग्रेसने केली आहे हिंदू विरुद्ध मुसलमान, याचं कारण मुसलमानांची बाजू घेऊन ते ठामपणे उभे आहेत. मोदी हिंदूंची बाजू घेऊन ठामपणे उभे आहेत, पण देशातले हिंदू जे ऐंशी टक्के आहेत ते मोदींच्या मागे ऐंशी टक्के हिंदू उभे आहेत का? का त्यांच्यामध्ये जातीनिहाय वर्गवारी होतीये, त्यांच्यामध्ये परत दलित आदिवासी म्हणून फूट पाडण्याचे काँग्रेसचे प्रयत्न यशस्वी होत आहेत? मित्रांनो, ही लढाई मुळामध्ये हिंदू विरुद्ध मुसलमान अशी मोदींनी करायच्या आधी ती काँग्रेसने केली आणि त्यांनी निर्माण केलेल्या त्या लाटेवर आता मोदी स्वार होऊन मग ही लढाई होऊनच जाऊ दे एकदा, इस पार या उस पार चारशे पार.
मला असं वाटतं की हिंदू मतदार सियालकोट करणार आहेत का भारताचा? भारतामध्ये भारताचा पाकिस्तान होणार नाही, पण भारतात ठिकठिकाणी पाकिस्तान निर्माण होतील अशी स्थिती निर्माण होणार असं दिसतंय. ती लता हे याला माधवी न रे याची उभी राहिली ती ओवेसी विरुद्ध, हा माधवी लता का लता, हा माधवी लता, मला वाटतं का लता माधवी, तर तिचा पराभव अटळ आहे आता. याचं कारण तिथे साठ टक्के हिंदू नाही आहे, साठ टक्के मुसलमान आहेत आणि ते सगळे उतरत आहेत. त्याच्यावर माधवी लताच्या बाजूने कोणी उतरत नाहीये. हे जागोजाग जर झालं तर काय करणार? परत त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फाटे फोडतायत. शरद पवार त्याला आणखीन घटनेचा एक अँगल देऊ बघतायत की घटना बदलण्यासाठी हे होत आहे, जे खोटं आहे. What ever it is, मला असं वाटतं की खरोखरच भारतामध्ये जर मिनी पाकिस्तान ठिकठिकाणी निर्माण व्हायला नको असतील आणि या देशावरचे शंभर मतदारसंघ ऑलरेडी मुसलमानांच्या ताब्यात आहेत, पाचशे बेचाळीस पैकी शंभर मतदारसंघात मुसलमान ठरवतात कुणाला आमदार खासदार करायचं. तुम्हाला जर तुम्ही यावेळेला मोदींना साथ नाही दिली आणि मोदींच्या बरोबर राहिला नाही तर धोका असा आहे की पुढल्या वेळेला पाचशे बेचाळीस पैकी अडीचशे मतदारसंघ ऑलरेडी मुसलमानांच्या इन्फ्लुएन्स खाली असतील. बघा तुम्ही विचार करा. आणि ही लढाई काँग्रेसने केली हिंदू आणि मुसलमानांची, हा त्यांचा गाढवपणा आहे, कारण याचा फायदा मोदी घेतायत, पण लोक घेणार आहेत का हिंदू, हा मला प्रश्न आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.